दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौक येथील अनंतसाई स्वर्गीय खासदार डी जी पाटील इस्टेट सांगली या इमारतीमध्ये नव्याने सुरू झालेल्या श्री विठ्ठल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या पंचवीसाव्या नवीन शाखेचे उद्घाटन सामाजिक क्षेत्रातील जाणकार नेते व मराठा स्वराज्य संघाचे राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते फीत कापून उद्घाटन संपन्न झाले. यावेळेला राज्य प्रवक्ते माननीय संतोष पाटील म्हणाले की, दक्षिण शिवाजीनगर चांदणी चौकात श्री विठ्ठल मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची शाखा सुरू करून या आमच्या भागातील छोटे मोठे व्यावसायिक, व्यापारी, उद्योजक, नागरिकांसाठी विविध योजनेचा लाभ होणार आहे. त्यामुळे गरजू व अनेकांना त्याचा उपयोग होऊन प्रगती करता येईल व माझ्या हस्ते या संस्थेचे उद्घाटन केलं त्याबद्दल संस्थेचे चेअरमन माननीय दीपक बंद्रे साहेब व त्यांच्या संस्था संचालकांचे मी आभारी आहे. यावेळेला संस्थेचे चेअरमन माननीय दीपक बंद्रे साहेब यांनी सर्वांचे स्वागत करून आपल्या संस्थेची माहिती दिली. या संस्थेच्या माध्यमातून या भागातील नागरिकांचा विकास करू, सर्वांनी आमच्या संस्थेचा लाभ घ्यावा अशी माहिती दिली. यावेळेला नगरसेवक माननीय लक्ष्मण भाऊ नवलाई म्हणाले की, छोट्या छोट्या उद्योगांना कर्ज वाटप केले तरी ते रिकव्हरी करणे सोपे जाते. त्यामुळे छोट्या छोट्या व्यावसायिकांना कर्ज द्यावे व ठेवीदाराने ही या ठिकाणी व्याजाचे दर चांगले असल्यामुळे, विश्वासार्ह असल्यामुळे आपण या ठिकाणी ठेवी ठेवाव्यात अशी माहिती दिली. भविष्य काळासाठी आपण निर्माण केलेल्या संस्थेसाठी भरभराटीसाठी शुभेच्छा देतो. यावेळेला उद्योजक सुधाकर नार्वेकर म्हणाले की, आमचा पंचवीस जणांचा सराफ व्यवसाय येथील सराफकट्टा मॉर्निंग ग्रुपच्या सर्व सदस्यांना या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून गुंतवणूक करत येईल. आपली संस्था चालू केल्यामुळे आमच्या अनेक ठेवी आपल्या संस्थेमध्ये ठेवल्या जातील. या माध्यमातून एकमेकांचा विकास करू आणि नवनिर्मिती समाज घडवूया. यावेळेला मराठा स्वराज्य संघाचे अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंके, संस्थेचे सीओ महेश दिघे, सतीश जाधव, आकाश माने, रघुनाथ नार्वेकर, गजानन पोद्दार, धनंजय खाडीलकर, स्वप्नील शेटे, हरुण जमादार, आनंद साई डीजी इस्टेट या गृहनिर्माण सोसायटीचे चेअरमन एम ए पठाण, सागर साळुंके, श्रेयस लोहार, ज्ञानेश्वर केंगार, बिरू केंगार, रामा पुजारी व संस्थेचा सर्व स्टाफ आणि सभासद, अनेक नागरिक उपस्थित होते.